नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. विट्यात भर दुपारी भीषण आग, पन्नास ते ऐंशी एकरवरील गवत जळून खाक. विटा शहराच्या नेवरी रोड अकरा मारुती मंदिराच्या पाठीमागील परिसरात असणाऱ्या गायकवाड आणि शितोळे वस्तीजवळ आज दुपारी भीषण आग लागली. या आगीमध्ये सुदैवाने जीवितहानी झालेली नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. या आगीत शेतात असणाऱ्या एका घराला आगीचा फटका बसला आहे. घराचा दरवाजा तसेच आतमध्ये असणारे साहित्य जळून गेले आहे. विटा नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाने या ठिकाणी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. तसेच परिसरात राहणाऱ्या नागरिकांनीही बादलीतून पाणी मारून ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तसेच या ठिकाणी असणाऱ्या फळबागा यांनाही या आगीच्या झळा बसल्या आहेत. या आगीमध्ये अंदाजे पन्नास ते ऐंशी एकरवरील शेतजमिनीवर असणारे गवत जळून खाक झाले आहे. त्याचप्रमाणे जनावरांचे खाद्य असणारी वैरण, हत्तीघास यांचेही या आगीमुळे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतात पाणी देण्यासाठी असणारे चेंबर आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आहेत. ही आग नेवरी व गारडी हद्दीतून वाऱ्याच्या वेगाने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पसरली. आगीचे रौद्ररूप पाहून स्थानिकांनी याबाबत विटा नगरपालिकेला कळवले, परंतु आज मंगळवार असल्याने विटा नगरपालिकेच्या एका अग्निशामक बंबाने ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने याच ठिकाणी गॅसच्या गोडाऊन असणाऱ्या जागेत या आगीचे लोण न पसरल्याने पुढील अनर्थ टळला आहे. अजूनही लागलेली आग धुमसत असून धुराचे लोट दिसून येत आहेत. यामुळे परिसरातील नागरिक मात्र मोठ्या चिंतेत आहे. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू असून त्याचा परिणाम आज या आगीतून दिसत असल्याचे समोर आले आहे. या आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.